महापालिका प्रशासनासोबत दोन वेळा सकारात्मक चर्चा झाली आहे. या चर्चेच्या अनुषंगाने कृती देखील तातडीची होणे अपेक्षित आहे. महापालिकेच्या गोष्टी तात्काळ अंमलात आणणे शक्य आहे, त्यावर त्वरित अंमलबजावणी करावी. या दृष्टीने आमचे मूलभूत प्रश्न आपण तत्काळ सोडवण्याची रहिवाशांवरती कृपा करावी. जे प्रश्न तातडीचे आहेत त्यावर त्वरित कारवाई करावी, जेणेकरून आम्हाला हे आंदोलन मागे घेण्याचा विचार करता येईल. आपण आंदोलन मागे घेतोय का? नाही. आम्हाला हे जरा तुम्ही केलं तर आम्हाला आंदोलन मागे घेण्याचा विचार करता येईल. ठीक आहे, तर आपण असं इथे
आणि आयुक्त मॅडमशी बोला ना.
विचार कर
जर तुम्ही ह्या गोष्टी तातडीने अंमलात आणल्या तर आम्ही आंदोलन मागे घेण्याचा विचार करू.
केल्या तर.
आणि आज आता परत अडवण्याचा प्रयत्न होईल
आणि साहेब, आयुक्त मॅडमशी चर्चा करा ना, उपायुक्त नको.
यांच्याकडून. आता तीन बस गेल्या, मला अगदी शंभर टक्के विश्वास आहे ते आपल्यासाठीच आलेले आहेत, परंतु
तिसरा पॉईंट होता ना लास्ट ह्याच्यामध्ये, बिल्डरला त्या लोकांनी नोटीस दिलेली आहे का?
नाही दिलेली आहे बिल्डरला आणि बाहेर मध्ये.
त्याच्यात त्यांनी असं देऊ नाही, बिल्डर सॉरी बार मालकाला
मग आम्ही तेच सांगितलं पहिल्या दोन पॉईंटमध्ये, अजूनपर्यंत दिले नाही. मग ती नोटीस तरी काढावी ना तुम्ही.
नोटीस असेल तर त्याची आम्हाला कॉपी द्या, त्याची आपल्याकडे रिसिव्ह कॉपी द्या.
नोटीस काढायला दहा मिनिटं जात नाही, त्याच्या आम्हाला कॉपी द्या.
हा, आणि त्याच्या तो त्या लोकांनी जर आपल्याला असं सांगितलं ना की आम्ही त्याला हे दिलंय ते दिलंय, त्याची रिसिव्ह कॉपी आम्हाला पण द्या की तुम्ही दिली.
हो, आपल्या बिल्डरला आपण ह्या आंदोलनाचे फोटो पाठवले, व्हिडिओ पाठवले. आपल्या पप्पू शेठचं म्हणणं काय होतं, प्रभाकर शेठ भोईर लुकरामवाले, जर त्यांनी आपल्याला फोटो पाठवले ना तर ते म्हणते म्हणतात की तुमच्या जी महापा महानगर गॅसची पाईपलाईन आहे ती तर आमच्याच रस्त्यातून जाणार आहे ना, धमकी. तुमच्या ज्या पाण्याच्या लाईन जात आहेत त्या माझ्याच रस्त्यातून जात आहेत ना, धमकी. मग त्याच्यानंतर त्या मेसेज डिलीट केले त्यांनी. आता महापालिकेकडून त्यांना फोन जातात तर त्यांनी फोन बंद करून ठेवलेला आहे. त्यामुळे इथपर्यंत जरी पूर्ण गोष्टी पोहोचत नसल्या तरी तुम्हाला मी परत एकच गोष्ट सांगत होतो की नव्याण्णव टक्के रहिवासी जेवढे उपस्थित असतील त्याचा इफेक्ट आहे. आम्ही जे कार्यकर्ते काम करतो ते फक्त एक टक्क्याचं आहे. असेच हातात राहा. आपण जे करतोय त्याला नव्वद टक्क्यापर्यंत यश आलेलं आहे. नव्वद टक्क्यापर्यंत तुम्ही विश्वास ठेवा. एक दिवस आज रात्रीचा, आज रात्री आपण महिलांनी इथेच बसायचा हाच निर्धार ठेवा तुम्ही. आज स्वतः खासदार साहेबांचा फोन आलाच पाहिजे आपल्याला. आता डीसीपीच्या ऑफिसमध्ये लोक गेलेले आहेत, डीसीपी साहेब स्वतः येतील इथे, त्यावेळेस मात्र आपण त्यांना हे फक्त ह्या दरम्यान कुठेही गडबड गोंधळ, कुठेतरी अनुचित प्रकार, शिव्या, काही वेड्या वाकडं असं कुणालाही बोलू नका. दादा माफ करा, आम्ही इथे आमच्या न्यायाच्या मागण्यासाठी लढतो आहे आणि तुम्ही आमच्या मागण्या मान्य करा, आम्ही उठतो. आम्हाला इथे बसून राहण्यामध्ये काही मजा येत नाहीये, तुम्हालाही त्रास नको आणि आम्हालाही त्रास नको. ठीक आहे, हे लेटर मी आता त्यांना देऊन येतोय.